का इकडं चाललाय आज अभ्यास. आज स्वयंपाक नाही, काय नाही, रुटीन नाही, काय नाही दाखवलं तुम्हाला आज काय. अंड्याची भाजी, भात आणि भाकरी बनवली आजीनं. संध्याकाळचं दिसत नाही म्हणून लवकरच आज स्वयंपाक उरकून घेतला आहे ना रे शिव. आणि इकडं शिवचा चाललाय अभ्यास. माझं बाळगुणी झाले, आता अभ्यास करायला लागलाय माझा शिव. इथं दीदीचा अभ्यास. इथं बसली आजी.
इथं का बसली माहिती का? फॅनची हवा.
घ्यायची नाही आजीला ना, आम्हाला होतंय गरम म्हणून आजी बसली.
हा, म्हणून मी
आज आजीनं स्वयंपाक लवकर केलाय. रात्री लय फजिती झालती ना, म्हणून आज आजीनं लवकर स्वयंपाक केलाय.
कशाचं लवकर स्वयंपाक करायला घेतला, भात लावायला घेतला की लगेच दिदी आली मध्ये, की लगेच दादा आला, तो म्हणला रात्री रा
बॉब्या तळून दे आजे, हे करून दे आजे, ती करून
मी तळल्या.
हा काल बाजारात आणल्यात.
दे. त्यांचं सारखं चालू असतं काय नाही काय आजीच्या मागं.
मग बॉब्या त्यांनीच तळल्या.
मला आता उद्याच्या दिवस आहे आजीला ताण स्वयंपाकाचा.
हो का, आता मग ह्याला मगाशी मी पेन्सिल दिलेली.
मग मी दिवसभर रानात गेलती ना, गा असे वासरं शेळ्या हे घेऊन, त्यामुळं आल्यावर मग मी रानात गेली, जरा वेळ घास लावलाय, त्यातलं गवत काढलं.
पेन्सिल कुठे? त्याला मगाशी पेन्सिल मी दिलेली.
तर आजीनं स्वयंपाक केला. मग आल्यावर धार काढली आणि दिदीनं मी.
मगाशी मी ह्याला पेन्सिल दिलेली, हो का, कंपाशी त्याची सगळ्या पेन्सिल हरवून टाकली.
शिवला लय सगळं दप्तर आहे, कंपास आहे, दोन पाटे आहेत, पुस्तक आहे. त्याला काय वाचता येत नाही, पण आपला बडबड बडबड करतो आहे ना
हा,
हो का?
रे.
शिवला विचार किती डोळ्यात औषध सोडलं म्हणा आजीने.
शिव, आजीला किती औषध सोडलं तू शिवराज?
एका डोळ्यात का दोन्ही?
पेन्सिलचा पुडा आणलाय शिवला पप्पांनी. शिवला सगळं आणलंय. काल तर रडत होता, मला काय आणा म्हणला, शाळेचे कपडे, पण कसा तरी घुलावला. म्हणला आजी नीट होस्तवर शाळेचे कपडेचा.
लय वैताग दिला आता.
रेशमा आंटीच्या विराची राजे ह्याची कपडे नवीनच इथं. आंटी म्हणली मग एकच ड्रेस आणा आणि एक ड्रेस राहू द्या ह्याचा न्या आपल्या विराजची.
कुणाची? विराज.
मग डबल ड्रेस घालाय नको आहे दादा, लय आवडते ती. काय शाळेत जात नाही ना काय नाही तिला, पण हा हा म्हणलं. म्हणले बघा बाय, नाही तर मग न्या. म्हणलं जाऊ दे मरू ते, काय घरी नादवायला. आणि ते ते आमच्या जाऊबाईंचाच मुलगा आहे, मग काय तर आपल्याच घरातले इथलं. काय ड्रेस वय हा आंटी देणार आहे अन्नाची. आंटीला सांग फोन करून म्हणा, मग कपडे शोधून ठेवू, विराजचे कपाटात ठेवल्यात आंटीनं तसेच घडी घालून इस्त्री करून छान. म्हणली घालेल शिव जावा देणार आहे म्हणली, मी शोधून देती अशी म्हणली होती मला. मग आता तिचे कपडे आणायची आणि एक ड्रेस आणायचा.
धर,
मग शिव रोज शाळेत गेल्यावर डबल ड्रेस नको का त्याला, खराब करेल.
एवढं लिहून दाखव तुझ्या मित्रांना आत्ताच्या आत्ता.
हां, लिहून दाखव रे शिव, तो अभ्यास करतो, दाखव मित्रांना सगळ्या, मोबाईल व्हिडिओ चाललाय तर. आता पालख्या निघाल्यात उद्यापासून. शिवची छोटी आजी जाते पालखीला, बाबा जात्यात पालखीला वारीला.
लगेच नाही.
शिवची आजी एकच वर्ष गेलती आणि पावसात चिकचिकीत लय राडा असतो. ती शिवची आजीनं बघितला राडा, परत काय आजी नावच काढा ना पालखीला जायचं.
मला
चांगलं म्हणलेलं जा जा, पण नाही आता ह्या वर्षी पाऊस लवकर झालाय, नाही जाता यायचं. पण गेल्या वर्षी नव्हता झाला ना, नव्हता झाला ना त्यावेळेस आजी जाणार होती पालखीला, आहे का नाही हो?
अख्खा काढ, नीट काढ, नीट
हा,
तर आजी नाही जात. आजी म्हणते मला बाई घाण वाटते, लई किचकिच असते, पावसात चालायचं, झोपायची पंचायत, आणि मग बाई मला नाही जमत ती. आजी आहे त्यात लय काकाडती थोडी ओली झाली तरी, त्यामुळं आजी जातच नाही.
लय त्या वारीची
आणि मला तर लय हौस आहे जायची एक वर्ष तरी, पण मला कोण लगेच सोडणार आहे? अजून माझा प्रपंच व्हायचा आहे मग प्र परमात्मा.
मला होती अपेक्षा एक एकच वर्ष वारी करायची तेवढी इच्छा पूर्ण झाली, त्याच्यामुळे मला ऑपरेशन
आम्हाला तर एक वर्ष पण भेटेल का नाही काय माहीत. आजी आहे तवरच गेलं तर घरचं हे करून.
म्हणजे
एकदा पोरं बाहेर पडल्यावर कशाच जायला होतंय. दिदीला दहावी झाली की बाहेर टाकायची, मग शिव दिदी जेव्हा दहावी होईल तेव्हा शिव पहिलीला जाईल. त्यामुळं मला तर काय जायला भेटेल का नाही.
मी बारावीला गेल्या हा पहिलीला जातो.
शिवचं पप्पांना तर अजिबात कुठं जायचा छंदच नाही, ते अजिबात कुठंच जात नाही. तुम्ही तुळजापूरचा पण व्हिडिओ बघितला असत्यांना, तुळजापूरचा पण व्हिडिओ बघितला असत्यांना तुम्ही.
दाखव तुझ्या मित्रांना.
ये इकडं दाखव जवळून. त्यात पण शिवच्या पप्पांना आजी घरीच होती, आम्ही सगळी गेलतो, पुण्याची पण होती. हो का मित्रांनो, असं काढतंय शिव. सांग की तू मित्रांना अभ्यास केलेला हो का. शिवनं असा अभ्यास केलाय, अजून शाळेत तर गेला नाही पण शिवनं असा अभ्यास केलाय. अजून काढून दाखव मागणं पण. मग आता आखाड पालख्या माघारायला आखाड महिन्याला किंवा पालख्या आता आखाड चालूच होईल ना आमुष्यापासून. काय काय बनवायचं आहे आखाडात?
हा
आपल्या इथं वनभोजन असतं पिराचं, पण त्यावेळेस आखाड तळतो आपण.
आमच्या इकडं मैत्रिणींना ना महाराष्ट्र सातारा भागात ना महाराष्ट्र बेंदूर असतो शिवच्या मामाच्या इकडं माझ्या माहेरी. पण इथं भादवी पोळा असतो, बैल पोळा भाद भाद्रपद महिन्यात, म्हणजे घट बसायच्या आदल्या दिवशी आमोशाला आहे ना हो, बैल पोळा असतो.
हा
आणि तिकडं बिंदूर असतो. आता पालख्या माघारी फिरल्या की तिकडं बेंद्राचा सण असतो, मग तिकडं बनवते ती. इकडं नाही अजून, इकडं आपलं करायचं काय कापण्या करायच्या. बनवलं तर तुम्हाला दाखवू की कापण्या आणि लाडू. कारण ना शिवची बहीण आहे पुण्याला ना मोठी पंधरावीला, ती शिवच्या बहिणीला खायच्यात लाडू
करत नाही.
लाडू.
आणि ती पण खायच्यात माझ्याच हातचं. तिला आत्ता आजारी पडली होती, ते म्हणले आंटी काय नको मला लाडू घेऊन ये. मी मला मावशी नाही म्हणत, ते आंटीच म्हणती. म्हणली मला लाडू खायच्यात, लाडू घेऊन ये. आहे का नाही रे शिव? पायल दीदीनं काय मागितलंय आपल्या? हा, तिला माझ्या हातचं लाडू लय आवडतंय. दिवाळीला आलती पण दिवाळी संपत आल्या आलती, त्यामुळं होतं तेवढं खाल्लं तरी त्यांना खाल्ल्याशीच वाटलं नाही. म्हणले आंटी तू लाडू बनवून दे. म्हणलं आता आखाडाच्या महिन्यात लाडू बनवावं.
त्याला लाडूच ग असं मोतीचूर लाडू तसं लागत होतं. मला कसलंच लाडू आवडत नाही तरी मी खाल्लं.
सगळ्यांनीच लाडू, आमच्यात लाडू अजिबात आवडत नाहीत, पण मी दोन दोन वेळा केलं म्हणजे गौराया पण बसतात ना आमच्या, तेव्हा पण केलं. मग लाडू लय छान झालं, मग त्याच्या आत्ता पण केलं. आता ह्या वर्षी पण गौरायांचं दिवसभर तर गायांमागं जावं लागतं. मी संध्याकाळी आल्यावर बनवते रव्याचं लाडू, करंजा, शेव, आणखीन लाडू, अजून काय बनवलेलं, शंकरपाळ्या, आणखीन चक चकली, ज्वारीच्या पिठाची चकली बनवलेली आणि चिवडा आणि ही पण बनवलेलं आपण बघ साखरपानाची वडी ती पण बनवलेली.
शंकरपाळ्या, अं, चिवडा, चिवडा पण केलेला. हा आणि रव्याचं लाडू पण केलेलं. रव्याच्या वड आणि रव्याचं कसलं काय केलेलं?
हा, रव्याचं लाडू पण केलेलं. तीच की साखरपानाची वडी तर थोडीच आहेत.
गौरायला करेल तेवढं पदार्थ थोडंच असतं.
मग तुम्हाला आमच्या गौरा यंदा पण पाहायला भेटतील. पण आता माझा विचार चाललाय ह्या घरात जास्त गर्दी होती, आता पलीकडच्याच घरात आपण बसू गौरा ह्या वर्षी, कारण किचन पण बाहेर आणलाय आता, त्या घरात काय एवढं नाही.
आणि ह्याच्यामधनं पण आणलेलं की नको ह्या घरात भर.
मग आपण पलीकडच्याच रूममध्ये गौराया बसू. आणि गणपती बसवतानाच आता ना ह्या वर्षी देवाऱ्यापाशी बसवायचा. गौराया असत्या तीनच दिवस, पण लय आनंद वाटतो, लय जाऊनच दिवशी वाटत नाहीत.
नाही, गणपती गौरा एखादच बसवायचे.
मला नाही तसं आवडत.
आवडत नाही पण गर्दी होती ना गौरायांना लय करावं लागतो आरास. आणि गणपतीला मग मधी गर्दी होती, इकडं हलव तिकडं, गणपती एकतर हलवत पण नाही, मधी मांडून पण जमत नाही. गणपतीच्या दोन्ही बाजूला दोन गौराई असाव्या लागतात.
पण त्यापेक्षा आपण आधीच त्यापेक्षा आपण आधीच गावरायचं आणि गणपतीचं संघच बांधायचं आणि उतरवायचंच नाही.
घरात तेवढी जागाच नाही ना आपल्या पुरत. मी एवढा मोठा पडदा आहे ना मैत्रिणींनो, ह्या घरात मोकळी जागा आहे तेवढी सगळी आटती. शिवच्या मामाच्या इकडून पडदा दिलाय आम्हाला आणि गौराय दिला. तर आत्ता मला वाटतं हे दोनच वर्ष झालं आहे ना आपण गौराय बसवायला लागलोय.
हा.
आता तुम्हाला बघायला भेटेल ह्या वर्षी तिसरं वर्ष आहे. शिव मांजराला हात लावू नको का, शिवचा असा कारभार चालतो. मांजर तिथून येईल ना चावलच.
पत्रा लागल पत्रा, कपाट लागल वर.
मग आम्ही ह्या वर्षी आपण असं झोक्यात जायला बसायचं का?
कसा बघू आता जरा वेगळ्या पद्धतीने बसावा म्हणतोय पण हा ना सोपा नव्हता.
सोपा पण आहे आता आपल्या, मागच्या वर्षी सोपा नव्हता.
तुमचं कसं वाटलं कमेंट?
हा का व्हिडिओ कसा काढतोय ती आहे मोबाईलचा कवर आणि तो काय म्हणतोय बघा आता काढ बरं तू कसा व्हिडिओ काढतोय.
दिले आवडलं ना लाईक करा, कमेंट करा.
हो का शिव असा सांगतोय.
चालू आहे का पण तुमचा व्हिडिओ?
तुमचा व्हिडिओला फोन आहे का पण?
हाय.
शिवलय करा मग ती गौराय कुठं बसवायचे, ह्या घरात का तिकडच्या घरात?
ह्या घरात कसं कपाट सोफा सगळं भारी वाटत.
पण सगळं बुजून जातं, काहीच नाही गौरायांना राहणार. उलट गेल्या वर्षी सोपा नव्हता, आम्ही दसऱ्याला सोपा घेतलाय आणि गौराय अगोदर झाले त्यामुळे सोपा नव्हता. ह्या वर्षी उलटा सोपा आहे त्यामुळे जास्त गर्दी आहे ना रे शिव.
बघू त्याच घरात बसू शक्यतो गणपती बाप्पा.
तुझं झालं काय अभ्यास?
गौराय गणपती मंदिर देवाच्या मंदिरापाशीच बसवायचा आपला साधा सिंपल.
नाही मला
आणि गौरायांना जास्त थाटमाट करावा लागतो, लय करतो आम्ही पण.
हॅलो, कोण बोलतंय?
हा का कोण बोलतंय?
माशावाला.
मी शिवराजचा पप्पा बोलते.
शिवराजला आम्ही म्हणतो तुला आणलाय मासं विकते त्यांच्याकडून, शिवलय घाबरतो का आणलाय मला मासं विकते त्यांच्याकडून म्हणून.
शिवराजचे पप्पा बोलते. आई शपथ मासवाल्याचं.
त्याला आम्ही म्हणतो त्रास दिला की तुला सोडून येईल, तो म्हणतो नाही कुणी पण आणू दे, मी कुठला पण असू दे, मी इथनं जाणारच नाही आता. आहे का नाही रे शिवराज, म्हणतो का नाही? म्हणतो मी जाणारच नाही आता इथून. काय म्हणतो रे शिव?
कोणते किती?
आणि आता ही पण बनवलेलं तुम्हाला सांगा.
हो का माझं
हा का दीदीचं अक्षर कसं आहे नक्की सांगा. हा का
पहिलं पान फाडलं, पहिलं पण फाडायचं असतं.
पहिलं पान फाडलंय दीदीनं. हो काय दीदीचा अभ्यास आहे आणि हो काय असं लिहिलंय दीदीनं, आत्ताच शिकवाय सुरुवात केली आहे.
पुढं पण आहे. आता पा शिकवायला सुरुवात केली ना.
हो का दीदीचं असं अक्षर आहे. दीदी अभ्यासात तशी बऱ्यापैकी. तुम्हाला कसं वाटतं हे अक्षर नक्की कमेंट करून सांगा.
हॅलो, लाईक करा, कमेंट करा.
नाही अजून व्हिडिओ काढणार आहे मी, मला बोलायचं आहे आजले मित्रांसोबत. आज निवांत बसू नये, रोज आम्ही किचन पुढंच असतो त्या बाहेरच्या रूममध्ये.
आणि पहिले ना आमच्या शाळेच्या बाया अशा होत्या.
हो का दीदीच्या शाळेचं नाव वह्यांनावर नाव असतात ना का वह्यांवर?
हो
हो का हो का
हो का ह्या वर्षी अशा आल्या तर मागच्या वर्षी अशा होत्या. पुणे जिल्हा शिक्षण मंडळ पुणे आणि श्रीराम विद्यालय पडवी.
हम्म हम्म कसं आहे
हे कुठल्या चांगल्या आहेत ते सांगा, मला ह्या आवडतात.
दोन्ही चांगल्याच आहेत, अभ्यास करायचा आहे. काय इथं आजी कशी गौराईवाणी बसली, पुतळा बसावल्यावानी.
हम्म.
शिवची आजी बसली पुतळा बसावल्यावानी आहे ना रे शिव?
ए कुतला कुतला
तो का शिवला पुतळा म्हणाय ना, शिव म्हणतोय पुतळा बसावलाय.
चला
आया.
हे आज किती वैताग दिला तू सांग ना, किती वैताग दिला आज?
हा का आता दीदी चाललाय अभ्यास.
हे माझं आहेत ना बोलते.
हा तुझेच आहेत.
सगळं तिने दादाने सगळं होतं खाली खुर्च्या घेतल्या,
शिवले एखाद्या दिवशी लय त्रास देतो ना, एका दिवशी हो का आता मोजे घालता येतात का बघा शिव. हा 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 म्हणना कोणाचं घेतोय ना हा म्हणना.
सोफा घेतला, खुर्च्या घेतल्या.
ए ए पप्पांचे.
एक हो का हे वेगळा आहे आणि हे वेगळा आहे, तरी तो घालतोय. त्याचं दोन मोजे त्याला घावलंच नाहीत. आणि ते आहेत मोजे शिवच्या पप्पांचे. पण शिवला काय कळाना पप्पांचं इतका त्याचा आहे ना रे शिव.
हे कोणाचं आहे?
शिवचं घाला,
शिवच्या बूट मध्ये असतील ना,
हे कोणाचं आहे?
शिवचं आहेत का शिवराचे असे करामत चालते. आता आजच्या उद्याच्या दिवस तुम्हाला काय देवपूजा पाहायला भेटणार नाही आमची. परवा तुम्हाला देवपूजा दाखवू, मग देव घासून बिसून मग धुतो गोमताराना आम्ही. मग अशी दिदी बसली, असा शिवचा खेळ आहे. अभ्यास शोधला जाग्यावर, आता मोजे घालायचा छंद लागलाय त्याला. इथं सोपा आहे, इथं कपाट आहेत दोन, सगळं घेतलं खाली शिवणं.
सगळं घेतलं खाली नाही का शिव?
हो का शिवच्या खेळण्याला टेबल आहे तरी टेबल पुरत नाही एवढे खेळणे, अख्ख्या घरभर देतोयस कुठं.
आता ते अख्खी घरभर वीस काढले त्यामुळं कमी दिसते.
हा शिव केवढा मोठा झालाय, उभा राहून मित्रांना दाखव एकदा, चल पुढे. हा आणि व्हिडिओ आवडला तर सांग.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.
लाईक करा, कमेंट करा. आमचा कसं हिरावा लाईक करा.
नीट बस नीट बस, तसं नाही करायचं.
आमचा कस
आमचा व्हिडिओ तुम्हाला कसं आव- बघायला आवडतं ते कमेंट करून नक्की सांगा.
आमचे मशीन कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा.
हा का ह्यांचं काय काय वाटली?
मशीन कमेंट करून नक्की.
कुठे आहे मशीन?
Bye bye. नवीन कोण असाल तर चॅनेलला सबस्क्राईब
बाय बाय.
सबस्क्राईब करून जा, नक्की
करा.
नक्की नक्की अं, गव्हाच्या मग नक्की माझ्या
जा. सबस्क्राईब करा.
गव्हाची मशीन कशी आणणार आहे ती मी सांग दाखवतो तुम्हाला.
मग लाईक करा.
आता उद्या आहे सकाळची शाळा.
उद्या आहे सकाळची शाळा, उद्या दिदी आहे घरी, त्यामुळे दादाचा नाही tension. Bye bye.
Bye bye.
Bye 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 bye.